Nagpur Mumbai Samruddhi Mahamarg Amane interchange साधारणतः वर्षभरापूर्वी शूट केलेला हा व्हिडिओ. आणि आता ज्याकडे इथनं नागपूरसाठी खूप प्रमाणात वाहने चालतात.
All the best.
Thank you. आपली मराठी.
आपली मराठी.
ओके, यांना आपण आता रस्ता दाखवलेला.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. Okay, thank you sir. जा, happy journey.
Thank you very much.
Okay okay. जसे की आता आपण पाहत आहे, आपण आलो समृद्धी महामार्गावर व्हिडिओ करायला आणि हा जो महामार्ग आहे आपला अजून बरंचसं काम बाकी आहे. या ज्या गाड्या जात आहेत या ज्या आहेत आपल्या मुंबईकडनं आलेल्या गाड्या आहेत. आणि जसे की आपल्याला आपलं आता बोलण्यात आलेलं आहे की येत्या काही महिन्यात आपला म्हणजे पुढच्या महिन्यातच कदाचित मार्चमध्ये समृद्धी महामार्गाचे उद्घाटन केलं जाईल असं मी काल एका न्यूजमध्ये वाचलेलं आणि आता आपण वडपे इथून पाहिलेलं की जे काम आहे ते किती प्रकारे चालू आहे, कसं चालू आहे ते, आणि त्याचा एक अंदाज घ्यायला आपण आलेलो आहे. हा जो महामार्ग दिसतो हा खालती, हा delhi mumbai expressway जो ज्याला जे एन पी टी वडोदरा देखील म्हटले जाते, अशा प्रकारचा हा महामार्ग आहे. आणि ही जी वाट दिसते बघा, ही ही आपली नागपूरवरून आलेली आणि इकडे मुंबईकडे जाणारा महामार्ग बघा. अजून इथे लाईट्स वगैरे लागलेल्या नाही, कारण जोपर्यंत लाईट लागणार नाही तोपर्यंत मला नाही बघा लाईट्स इथपर्यंत आलेले आहे. इथून पुढे लाईट्सची व्यवस्था झालेली आहे, मागच्या साईड बाकी आहे. तर <clears throat> जोपर्यंत लाईट्स वगैरे लागले ना, इथे बाजूचा हे तुम्ही पाहू शकता जे सेफ्टी वॉल वगैरे भिंत आहे ते देखील बांधायचे अजून बाकी आहे. म्हणजे एकंदरीत खूप काम बाकी आहे इथे देखील आहे. आणि <clears throat> बऱ्याचदा याचा उद्घाटनाचा लांबणीवर क करण्यात आलेलं आहे. कधी डिसेंबरमध्ये करणार होते, कधी बोलले जानेवारीत करणार होते, मग अशी खबर आली की फेब्रुवारी एंडपर्यंत याचा पूर्ण काम संपवायचे आहे, असं म्हणजे फेब्रु फेब्रुवारीच्या शेवटच्या महिन्यापर्यंत अशी देखील खबर आलेली. आणि काल खबर तर अशी आली की मार्चमध्ये सुरू होईल. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून एक अंदाज लावू शकता की बाबा मार्चमध्ये samruddhi mahamarg सुरू होईल का. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जर samruddhi mahamarg सुरू झाला, ज्याला मुंबई नागपूर samruddhi mahamarg बोलले जाते, हिंदू हृदय सम्राट कैलासवासी श्री बाळासाहेब ठाकरे samruddhi mahamarg असा या महामार्गाला नाव देण्यात आलेलं आहे. आणि मुंबई नागपूर, तर मुंबईचा या समृद्धी महामार्गाशी कनेक्शन काय, कारण मुंबई इथून या ठिकाणाहून नाही नाही तरी कमीत कमी साठ ते साठ एक किलोमीटर तरी अंतरावर आहे. आणि मुंबईवरून तुम्हाला समृद्धी महामार्गावर यायचेच झाल्यास तुम्हाला ठाणे, भिवंडी हे दोन्ही शहरं पार करावे लागतील, त्यानंतर तुम्ही या समृद्धी महामार्गावर प्रवेश करू शकता. तुम्ही पाहू शकता इथे samruddhi mahamarg रिले. आणि हा जो खालचा आहे हा Delhi Mumbai expressway J N P T Vadodara महामार्ग म्हटलं जाते. तुम्ही कल्याणवरनं जेव्हा याल तेव्हा रायते ब्रिजवरनं तुम्हाला समृद्धी महामार्गावर एंट्री भेटेल. ती पुढे काम चालू आहे बरंचसं, तिकडून आल्यावरच तुम्हाला जायला भेटेल, त्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला वडपे इथनंच जावं लागेल. सायदारा देखील बरंचसं काम सुरू आहे.